या पाठी, या पाठी.
तो रिक्षावाला कुठे गेला? रिक्षावाला त्याला लागलं, त्याला घ्या पहिलं. या ॲम्ब्युलन्स मागे पडल्या.
ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स. हाँ सर. वो रिक्शा वाले को ज्यादा लगा, रिक्शा वाले को ज्यादा लगा. वो अंदर गया गाड़ी में, उसको बुला, उसको बुला, उसको बुलाओ, रिक्शा वाले को बुला, वो रिक्शा वाले को बुला.
राजेवाडी, राजेवाडी मध्ये दोन राजेवाडी मध्ये जा.
हा गेलं.
गेल्या महिन्यामध्ये काही मराठा आंदोलक उस्मान वाकरे यांना भेटण्यासाठी त्यांच्या मातोश्री 2 या मदरशावर गेले होते. मात्र उस्मान मियाँ आपल्या मदरशातून बाहेर पडलेच नाहीत. उलटपक्षी उस्मान मियाँ आपल्या गाडीत बसून त्या आंदोलकांना दुर्लक्षित करून निघून गेले. उस्मान मियाँ कधीही लोकांना भेटत नाहीत, त्यांचे फोन घेत नाहीत आणि हे शरदुद्दीन यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे. शरद पवारांनी तर आपल्या लोक माझे सांगाती या आत्मचरित्रामध्ये उस्मान मियांचा जाहीर पाणउतारा देखील केलेला आहे की मुख्यमंत्री पदाच्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळात हा माणूस फक्त 2 ते 3 वेळा तास तास 2-2 तासांसाठी मंत्रालयामध्ये गेला, जे मला अजिबात आवडलेलं नाहीये. अहो तुम्हालाच काय, महाराष्ट्राला कोणालाच आवडलेलं नाहीये. असो, उस्मान मियांची सवय सगळ्यांनाच माहीत आहे. मात्र आपल्या राज्याचे, महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे नेहमीच सगळ्यांच्या मदतीला धावून जातात. हा खरा सच्चा शिवसैनिक आहे, हा खरा बाळासाहेब ठाकरे यांचा विचार पुढे नेणारा शिवसैनिक. इर्शाळवाडीची घटना आठवा मित्रांनो. आदरणीय एकनाथजी शिंदे रात्री अपरात्री चिखल तुडवत 2, 2.5, 3 तास पायी इर्शाळवाडीत पोहोचले. तिथल्या लोकांच्या समस्या समजून घेतल्या आणि त्यांना आधार दिला, त्यांना दिलासा दिला आणि इर्शाळवाडीतील नागरिकांचं जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई करण्यासाठी सुद्धा तत्परतेने प्रशासनाला आदेश दिले. नवी मुंबईमध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा ताफा ज्या रोडवरून जाणार होता त्या रोडवर काही क्षणांअगोदरच एक छोटासा ॲक्सिडेंट झाला, ज्या ॲक्सिडेंटमध्ये एक महिला जखमी झाली, तिच्यासोबतचा तिचा पती आणि रिक्षा चालक देखील जखमी झाले. एकनाथजी शिंदे यांना जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा एकनाथजींनी आपला ताफा थांबवून त्या भगिनीची चौकशी केली. त्यांना आपल्या ताफ्यातील ॲम्ब्युलन्स देऊन त्यांना उपचारासाठी रुग्णालयामध्ये पाठवलं. आजपर्यंत असं चित्र खूप कमी वेळा बघायला मिळालेलं आहे की एखादा नेता आपल्या ताफ्यातून उतरून रस्त्यांवरच्या नागरिकांची मदत करतोय. एकनाथजी शिंदे हे त्यातील आहेत. एकनाथजी शिंदे हे सहृदयी व्यक्तिमत्व आहे आणि म्हणूनच एकनाथ यांना लोकनाथ म्हटलं जातं. मित्रांनो, अशा सहृदयी व्यक्तिमत्वाला, अशा सहृदयी मुख्यमंत्र्याला महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनी भरभरून आशीर्वाद देतात आणि याचीच पोटदुखी उस्मान मियाँ आणि त्यांच्या पेंग्विनला जोरदारपणे होत असते. आपल्याकडे हल्ली खूप नवे नवे नेते निर्माण व्हायला लागलेले आहेत. त्यापैकीच एक नव्यानेच निर्माण झालेले नेते म्हणजे मनोज जरांगे. मनोज जरांगे यांनी महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये एक अत्यंत मोठी सभा घेतली. त्या सभेवरून परतत असताना त्या गर्दीमध्ये काही मराठा युवकांचा चिरडून मृत्यू झाला आणि दुसऱ्याच दिवशी हे मराठ्यांचे स्वयंघोषित नेते मनोज जरांगे क्रिकेट खेळण्यामध्ये व्यस्त होते. त्याचे व्हिडिओज त्यांच्या समर्थकांनी कौतुकाने काढले आणि ते मराठी वृत्तवाहिन्यांनी आणि सोशल मीडियावर पोस्ट करून त्यांच्या समर्थकांनी फार मिरवले. मात्र ज्या कुटुंबातील सदस्यांचा मृत्यू झाला त्यांच्याबद्दल एक शब्द देखील जरांगे यांच्या तोंडातून निघाला नाही. तिथेच बघा, लोकनाथ म्हणजेच एकनाथ शिंदे आपला ताफा थांबवून एका भगिनीला आणि तिच्या पतीला मदत करत आहेत. सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये वावरत असताना तुम्हाला कोणाचा आदर्श घ्यायचा आहे? आपल्याच समर्थकांचा, पाठीराख्यांचा मृत्यू झाल्यानंतर क्रिकेट खेळणाऱ्या जरांगेंचा की समाजासाठी, लोकांसाठी जीवाची पर्वा न करता धडपडणाऱ्या एकनाथ शिंदे आणि devendra fadanvis सारख्या नेत्यांसाठी? devendra fadanvis यांना सुद्धा कोरोना काळामध्ये संसर्ग दोनदा झाला, मात्र जीवाची पर्वा न करता सरकारी रुग्णालयामध्ये उपचार घेऊन devendra fadanvis रस्त्यावर उभे होते, लोकांची मदत करत होते. सरकारी रुग्णालयामध्ये उपचार घेणारा एकमेव राज्याचा खराखुरा नेता devendra fadanvis. वेळ काळ न बघता लोकांच्या मदतीला धावून जाणारे लोकनाथ म्हणजेच एकनाथ शिंदे हे खरे नेते आहेत हो. उस्मान मियांच्या दीर्घायुष्यासाठी यांचा एक शिवसैनिक सुमंत रुईकर महाराष्ट्रातून पायी पायी तिरुपतीला निघाला, मात्र वाटेतच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. उस्मान मिया किंवा त्यांच्या परिवाराने रुईकर कुटुंबाचं साधं सांत्वन सुद्धा केलं नाही हो. मात्र लोकनाथ म्हणजेच एकनाथ शिंदे यांनी रुईकर कुटुंबाला अजिबात उघड्यावर पडू दिलं नाही. एकनाथजी शिंदे यांनी स्वतःच्या पैशांनी रुईकर कुटुंबासाठी एक घर बांधून दिलं. ही दिलदार वृत्ती उस्मानकडे आहे का? उद्धटराव कोमटराव फक्त टोमणे मारण्यातच माहीर आहेत. अहो, हे उद्धटराव तर इतके बेशरम आहेत की हे जेव्हा mumbai मध्ये महापूर आला होता तेव्हा आपल्या पित्याला एकटं सोडून, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना एकटं सोडून बायको लेकरांसह 5 स्टार हॉटेलमध्ये निघून गेलेले होते. हे काय लोकांची मदत करणार? आणि मग जर अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातली जनता devendra fadanvis आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे अपेक्षेने बघत असेल तर उस्मान मियांना पोटात दुखण्याचं काहीच कारण नाही आहे. तुम्ही लोकांसाठी काय काम केलेलं आहे ते आधी लोकांसमोर ठेवा. बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं हे रडगाणं आता बंद करा. कंटाळा येऊ लागला लोकांना आता त्या गोष्टींचा. मित्रांनो, एकनाथजी शिंदे, devendra fadanvis हे जनतेसाठी अहोरात्र काम करत आहेत. devendra fadanvis यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे की माझी कुठलीही शिक्षण संस्था नाही, साखर कारखाना नाही, सहकारी संस्था नाही. मला वाटलं असतं तर इतक्या प्रदीर्घ राजकारणामध्ये मी करू शकलो असतो, मात्र ही केलेलं नाही, कारण मला सर्वस्वी लोकांचीच सेवा करायची आहे आणि त्यासाठीच मी ती करतोय. ज्या दिवशी लोक म्हणतील की नाही नाही फडणवीस आता तुम्ही गप्प बसा, आम्हाला तुमची अजिबातच गरज नाही, त्या दिवशी मी राजकीय संन्यास घेऊन टाकील, असं विधान स्पष्टपणे devendra fadanvis यांनी केलेलं आहे. मग इतकं सगळं असताना सुद्धा जो नेता मनापासून काम करतो त्याला केवळ त्याच्या जातीवरून टार्गेट करणं कितपत योग्य आहे? ज्यांनी आजवर एवढ्या मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था, साखर कारखाने, सहकारी संस्था उभारल्या, दुसऱ्याच्या संस्था गिळल्या, त्या पवारांना तुम्ही काहीच बोलणार नाही का? राहिला प्रश्न रोजगाराचा, तर प्रत्येकाला जर सरकारी नोकरीच हवी असेल तर मग प्रायव्हेट सेक्टर कशासाठी उभे करतोय आपण आणि कशासाठी ओरड करतोय की महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे येत नाहीयेत म्हणून? हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ह्यावरचा एक अत्यंत परखड व्हिडिओ आम्ही उद्या सादर करणार आहोत, तेही आकडेवारीसह. तेव्हा तो व्हिडिओ सुद्धा अजिबात चुकवू नका. मित्रांनो, एकच विनंती आहे, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. आपल्या लोकांसाठी, प्रपंच परिवारासाठी हिंदू धर्म, हिंदू शास्त्र, हिंदू संस्कार, हिंदू संस्कृती, हिंदू नीती यावर आधारित एक हिंदू प्रपंच नावाचं नवं यूट्यूब चॅनल आपण लवकरच तुमच्या सेवेमध्ये आणत आहोत. तेव्हा त्या हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या त्या नवीन यूट्यूब चॅनलचं सुद्धा जोरदार स्वागत करा. मित्रांनो, तुम्हाला सांगताना अत्यंत आनंद होत आहे, गर्वाने मान उंच झालेली आहे. आपला प्रपंच परिवार 75,000 सदस्यांच्या पुढे गेलेला आहे आणि हे केवळ शक्य झालंय तुमच्यामुळे. तुम्ही सर्वजण प्रपंच परिवार आहात. दिवसेंदिवस हा परिवार आणखी मोठा होत जाणार आहे. ज्याप्रमाणे हिंदू धर्मशास्त्र, संस्कृती, नीती, संस्कार यांवर आपण एक नवीन यूट्यूब चॅनल आणत आहोत, त्याचप्रमाणे आपल्या प्रपंच परिवारासाठी आपण लवकरच रोजगारासाठी सुद्धा एक जोरदार उपक्रम आणत आहोत. तेव्हा आतापर्यंत जशी साथ दिली आहे मित्रांनो, तशीच साथ पुढे सुद्धा देत राहा. आपला हा प्रपंच परिवार मोठा होत गेला पाहिजे. आपल्या या प्रपंच परिवारातून आपल्या परिवारातील प्रत्येक सदस्याचं भलं झालंच पाहिजे. तेव्हा प्रपंच परिवारातील सर्व सदस्यांना विनंती आहे, आपले व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. भविष्यामध्ये जे व्हायचं असेल ती श्रींची इच्छा असं मानूया आणि कामाला लागूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम, जय श्री कृष्ण, bharat माता की.